मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आरक्षण आंदोलन सध्या निर्णायक टप्प्यावर आलं आहे. 29 ऑगस्टपासून Mumbai च्या आझाद मैदानावर सुरू असलेलं हे आंदोलन दिवसेंदिवस अधिक तीव्र होत चालले. सुरुवातीपासूनच शांततेच्या मार्गाने सुरू असलेल्या या आंदोलनाकडं आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. त्याच पार्श्वभूमीवर शनिवारी सरकारच्या मंत्रिमंडळ उपसमितीची महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीनंतर मंत्री थेट जरांगे पाटलांच्या भेटीला न जाता शिंदे समितीला आझाद मैदानावर पाठवण्यात आलं होतं. त्यांनी मनोज जरांगे पाटलांना भेटून आत्तापर्यंत सरकारने काय कामं केली याचा आढावा दिला. पण या चर्चेतून काही ठोस निष्कर्ष निघाल्याचं अजून तरी दिसून आलेलं नाही. वास्तविक Mumbai त सुरू असलेलं हे आंदोलन केवळ आरक्षणापुरतं मर्यादित न राहता त्याचे दूरगामी राजकीय परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण याचा आगामी Mumbai महापालिका निवडणुकीवरही प्रभाव पडू शकतो का, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. Mumbai मध्ये मराठा समाजाची लोकसंख्या लक्षणीय आहे. जरी Mumbai हे कॉस्मोपॉलिटन शहर असलं तरी अनेक वर्षांपासून मराठा समाज शहराच्या विविध भागांमध्ये स्थायिक झाला आहे. त्यामुळं Mumbai तील अनेक प्रभागांमध्ये मराठा मतदार निर्णयाची भूमिका बजावू शकतात. आतापर्यंत शिवसेना आणि भाजप यांसारख्या पक्षांनी मराठा मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे ही समीकरणं बदलू शकतात. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा प्रभाव 2024च्या लोकसभा निवडणुकीवरही पडला होता. तेव्हा मराठवाड्यातील 8 लोकसभा मतदारसंघापैकी 7 ठिकाणी महायुतीचा पराभव झाला होता. त्यामुळे सरकारने मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर याची पुनरावृत्ती BMC निवडणुकीतही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून थेट सरकारला आव्हान दिलंय. या आंदोलनामुळे सरकार आणि सत्ताधारी पक्षाविरोधात मराठा समाजामध्ये नाराजी वाढू शकते. जर सरकारने मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर Mumbai तील मराठा मतदार सत्ताधारी पक्षांना मतदान करताना विचार करू शकतात. यामुळे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांची मोठी कोंडी होऊ शकते. सध्या अजित पवार गट आणि शिंदे गट यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर फार तीव्र प्रतिक्रिया दिली नाही किंवा फारसा विरोधही केला नाही. कारण जर त्यांनी उघडपणे विरोध केला तर मराठा समाज नाराज होऊ शकतो आणि त्यांच्या मतांवर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणूनच त्यांनी सावध भूमिका घेतली असल्याचं दिसून येत आहे. या व्यतिरिक्त जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा आणि ओबीसी समाज यांच्यात राजकीय ध्रुवीकरण होण्याची शक्यताही वर्तवली जाते. Mumbai त ओबीसी समाजाचीही मोठी वोट बँक आहे. जर मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं तर ओबीसी समाज भाजप किंवा इतर पक्षांवर नाराज होऊ शकतो. अशा परिस्थितीत दोन्ही समाजांच्या मतांना एकत्र ठेवणं हे राजकीय पक्षांसाठी एक मोठं आव्हान ठरेल. आता या सगळ्यात विरोधी पक्षांना अर्थात शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस यांसारख्या विरोधी पक्षांना या परिस्थितीचा फायदा होऊ शकतो. जर सत्ताधारी पक्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवू शकले नाहीत तर हे पक्ष मराठा मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करू शकतात.
त्याचप्रमाणे जर ओबीसी समाज भाजपवर नाराज झाला तर तेही इतर पर्यायांचा विचार करू शकतात. ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता मराठा आरक्षणाचा मुद्दा Mumbai महापालिका निवडणुकीत एक प्रमुख मुद्दा बनू शकतो. त्यामुळं राजकीय पक्ष केवळ विकास आणि पायाभूत सुविधांबद्दल बोलण्याऐवजी आता आरक्षणासारख्या सामाजिक राजकीय मुद्द्यावरही लक्ष केंद्रित करतील. यामुळे या निवडणुकीची दिशा आणि मुद्दे बदलू शकतात. एकूणच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे Mumbai महापालिका निवडणुकीचं चित्र निश्चितच बदलेल. मराठा समाजाची वोट बँक, ओबीसी समाजाची नाराजी आणि राजकीय पक्षांची कोंडी यामुळे निवडणुकीत अनपेक्षित निकाल लागू शकतात. हे आंदोलन केवळ आरक्षणापुरतं मर्यादित नसून ते महाराष्ट्राच्या आणि विशेषतः Mumbai च्या राजकारणाची दिशा ठरवणारं एक महत्त्वाचं कारण बनू शकतं. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.